शॉर्ट सर्किटमुळे रंगरेज कलेक्शन या कपड्याच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली आहे. माहिती मिळताच केवळ चार ते पाच मिनिटात अग्निशामक दलाचे पाच बंब घटनास्थळी दाखल झाले. तळमजल्यावर लागलेली आग दुकानाचे शटर उघडून तातडीने विझवण्यात आली. दलाच्या तत्परतेमुळे आग वरच्या मजल्यापर्यंत पोहोचण्यापासून रोखण्यात आली. शुक्रवारी सकाळी दुकानातील जळलेले साहित्य, अर्धवट जळालेल्या कपड्यांचे बॉक्स असे मोठ्या प्रमाणावर नुकसान दिसून आले. या आगीत लाखोंचे आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
या ठिकाणी आपण आम्ही कन्ना चौकवरून चहा घेऊन जात असताना एकदम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रंगरेज फॅमिली वेअर एक मोठं दोन तीन मजली बिल्डिंग आहे. ते पूर्ण कापडाचे कापडाचा व्यवसाय असलेलं मोठं दुकान होतं. अचानकच आम्हाला ते एक अ, शेकोटी लागल्यासारखं एक गरम वाफ लागला. बघतो तर काय, त्या ठिकाणी पूर्ण ज- आग सेटरमधून ला दिसत होतं. बाळासाहेब अळसंदे, संजय कोळी साहेब, संजय कनके साहेब, अविनाश पाटील, शिवराज पवार या ठिकाणी सगळे तात्काळ या ठिकाणी ते सेटर तोडून या समोरच्या भागातल्या डॉक्टर राजवाडा भागातील सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी पाणी वगैरे आणून त्या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केले. लवकरात लवकर दोन पाच मिनिटाच्या मध्ये त्या अग्निशामक दलाला बोलावून घेतलं, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतलं, ता- लागली लाईट बंद करून या ठिकाणी आग विझवण्याचं काम केलं. या भागातील सगळ्या नागरिकांचं, सगळ्या पोलीस पोलीस प्रशासन असतील आणि आपल्या अधिकारी, अ, फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. लवकरात लवकर आल्यामुळं, त्याला आग विझवल्यामुळं ही या ठिकाणी कुठली जीवितहानी झाली नाही आणि मोठ्या प्रमाणात जे आग लागून आजूबाजूचे जे कापड उद्योगांचे, कापड गारमेंटचे व्यवसाय असलेले व मोठे दुकान होते, ते जळ न जळता त्या ठिकाणी वाचले गेलेलं आहे. फक्त एक मात्र रंगरेजचं दुकान पूर्ण जळून खाक झालेलं आहे. या कुठं जे जीवितहानी झाली नाही. त्यामुळं सतर्कतेमुळं एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आग विझवण्याचं काम लवकरात लवकर शांत झालेलं आहे आणि या भागातील लो- नागरिकांचाही मी मनापासून आभार मानतो, कारण तात्काळ या ठिकाणी सेवा देऊन त्यांनी सगळे उपलब्धता या ठिकाणी करून दिलेली आहे.